नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण दोऱ्यापासून सोपी, सुंदर व आकर्षक अशी राखी बनवणार आहोत, तेही कंगवा वापरून. चला तर मग बघूया ही राखी कशी बनवायची. तर त्यासाठी इथे मी हा दोरा घेतलेला आहे. तर आता आपण इथे कोणत्याही कलरचा दोरा वापरू शकतो, तर एकच दोरा आता इथे मी वापरणार आहे. तर आता आपण इथे लाल कलरचा दोरा वापरूया. तुम्हाला हवे तर तुमच्या आवडीचा किंवा भावाच्या आवडीचा कोणताही कलर आपण इथे वापरू शकतो. आता यामधला थोडासा दोरा आपण आधीच बाजूला काढून ठेवणार आहे. तर या पद्धतीने मी थोडासा दोरा कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पुठ्ठा. पण आता इथे माझ्याकडे पुठ्ठा नाही, तर मी इथे थोडासा जाड कागद वापरलेला आहे किंवा वहीचं पानसुद्धा आपण वापरू शकतो इथे. फक्त काय करायचं, घेताना ते थोडंसं फोल्ड करून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे आणि थोडंसं त्याला जाड बनवायचं. आता यानंतर मगाशी जो कापून ठेवलेला दोरा होता तो काय करायचा, असा दुरेगी म्हणजे डबल करायचा. अशा पद्धतीने जर पुठ्ठा असेल तर पुठ्ठ्याच्या वरती ठेवायचा, नाहीतर जर असा कागद वापरला असेल तर अशा पद्धतीने दुमडलेल्या भागामध्ये आतमध्ये असा दोरा ठेवायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला दोरा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आता हा दोऱ्याचा रीळ घ्यायचा आणि यातला दोरा असा या कागदाच्या किंवा पुठ्ठा घेतला असेल तर पुठ्ठ्याच्या भोवती गुंडाळायचा आहे. तर हे पहा, अगदी या पद्धतीने याला भरभर भरभर असं गुंडाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला जितकी राखी छान बनवायची आहे, म्हणजे जितकी आपल्याला जाड राखी बनवायची आहे तितका आपल्याला दोरा असा गुंडाळायचा आहे. तर आता हे आपल्या लक्षात येणार नाही, पण राखी बनवल्यानंतर मात्र तुमच्या नक्की लक्षात येईल की दोरा किती आपल्याला गुंडाळायचा आहे. तर बघू शकता इथे मी बराच असा दोरा याला गुंडाळून घेतलेला आहे. हवं तर अख्खा रीळ म्हणजे अगदी पूर्ण दोरासुद्धा आपण अशा पद्धतीने कागदाला गुंडाळू शकतो. तर आता मी इतका दोरा इथे वापरलेला आहे आणि आता कात्रीने कट करते आणि हा दोरा साईडला ठेवूयात. तर हे पहा, इतका दोरा आता याला गुंडाळून घेतलेला आहे. आता यानंतर काय करायचं, अगदी काळजीपूर्वक पहा. तर आता मी कागद हा थोडासा बेंड केलेला आहे, म्हणजे वाकवलेला आहे आणि हा दोरा पहा अगदी सहज या कागदातून बाहेर येतो. तर आतमध्ये आपण जो दोरा ठेवलेला होता ना दुमडलेल्या भागामध्ये, त्या दोऱ्यावरती हा दोरा आला पाहिजे. तर हे पहा, अशा पद्धतीने करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ पुन्हा एकदा पहा आणि अगदी काळजीपूर्वक करा. खूपच सोपी आहे ही राखी बनवायला. आणि त्यानंतर काय करायचं, आतल्या छोट्या दोऱ्याची अशी गाठ मारून घ्यायची. तर आता आपण इथे 2 गाठी मारून घेऊया, म्हणजे अजिबात सुटणार नाही. तर आता यानंतर जो शिल्लक राहिलेला धागा आहे तो असा कैचीने कट करून घ्यायचा.
व यानंतर गाठ मारलेल्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे दुसऱ्या बाजूला कैचीने असं थोडंसं कट करून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. व यानंतर हे बघू शकताय असं तयार झालेलं आहे. तर हाताने थोडंसं याला पिंजून घ्यायचं, म्हणजे पसरवून घ्यायचं धाग्याला. व त्यानंतर आपण अजून एक प्रकारे याला पिंजू शकतो. म्हणजे काय करायचं, फूल असं उभं करायचं आणि हे पहा अशा पद्धतीने पण याला आपण पिंजून घेऊ शकतो. म्हणजे काय करायचे, एकत्र झालेले धागे थोडेसे वेगवेगळे करायचे किंवा नाही केले तरीही चालेल, असंच फक्त ठेवलं तरीही चालेल. यानंतर आपण कंगव्याचा वापर करून याला छानच बनवणार आहोत. तर हे पहा, असं मी हाताने थोडंसं करून घेतलेलं आहे. पण त्यानंतर एक कंगवा घ्यायचा आणि या धाग्यांवरती सरळ सरळ असा फिरवायचा, म्हणजे आपण जसे केस विंचरतो तसंच या धाग्यांना विंचरायचं आहे. तर बघू शकताय खूपच छान झालेला आहे कंगवा फिरवल्यानंतर. तर हे पहा किती सुंदर असं तयार झालेलं आहे. कंगवा असा सगळीकडून मी यावरती फिरवून घेतलेला आहे. तर बघू शकताय अगदी छानच तयार झालेला आहे. आता काय करायचं, कात्रीने याला थोडासा गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा, कारण धागे थोडेसे इकडे तिकडे होतात त्यामुळे आकार त्याचा बदलतो. तर एक कात्री घ्यायची म्हणजे कैची घ्यायची आणि याला थोडासा गोल आकारमध्ये बनवायचं. तर आता इथे बघू शकताय किती गोल आणि छान असा आकार आलेला आहे. मी तुम्हाला हातावरती ठेवून दाखवते. तर हे पहा, दिसतं ना अगदी सुंदर आणि आकर्षक दिसतं. आता यानंतर एक छोटासा गोल आकाराचा कागद कापून घ्यायचा. तर अगदी थोडासा जाडसरच असला पाहिजे, एकदम पातळ नको. व यावरती थोडासा फेविकॉल लावून घ्यायचा व हा कागद या फुलाच्या अगदी मध्यभागी आपल्याला चिटकवून घ्यायचा आहे. तर हे पहा, म्हणजे आपल्याला हा पाठच्या बाजूला चिटकवून घ्यायचा आहे. तर इथे आपण फेविकॉल किंवा ग्लू स्टिकचा सुद्धा वापर करू शकतो. तर आता हवं तर हे फूल आपण असंच ठेवू शकतो, नाहीतर काय करायचं, याला पुन्हा वरच्या बाजूला थोडासा फेविकॉल लावायचा आणि यावरती आता मी एक खडा चिटकवत आहे, म्हणजे याला सुंदर असं डेकोरेशन करायचं. इथे खड्याच्या ऐवजी आपण एखादा मोतीसुद्धा लावू शकतो किंवा जे काही असेल कुंदन वगैरे त्याचासुद्धा आपण इथे वापर करू शकतो. तर ते दिसायला अजूनच छान दिसतं. तर हे पहा खूपच सुंदर दिसतं. तर याला थोडंसं असंच बाजूला ठेवून देऊया. तर तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी लोकर घेतलेली आहे. तर दोन कलरची लोकर घ्यायची आणि हे पहा हे एकमेकांमध्ये अशी गुंतवायची. तर गोल गोल फक्त फिरवायचं, तर हे अगदी व्यवस्थित या दोन लोकरीचा एकच धागा असा छान डिझाईनमध्ये तयार होतो. आता यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला मोती ओवायचे आहेत. पण कसं होतं, लोकर थोडीशी जाड असते व मोतीचं जो होल असतं ते थोडंसं बारीक असतं. तर त्यासाठी काय करायचं माहिती आहे, जे आपण फेविकॉल घेतलेला आहे तो थोडासा घ्यायचा आणि या टोकाला लावायचा. यामुळे काय होतं, याचं टोक अगदी व्यवस्थित तयार होतं व यामध्ये आपण मोती अगदी सहजच ओवू शकतो. तर दोन्ही टोकांना लावून घेतलं तरीही चालेल.
व यानंतर थोडंसं सुकलं की मग आपण याला मोती ओवायला घ्यायचा. तर हे करणं अगदी कंपल्सरी नाही, पण हे केलं तर आपली राखी अजून सुंदर दिसेल. तर आपले घरातीलच जे साधे मोती असतात ते सुद्धा आपण अशा पद्धतीने ओवू शकतो. तर हा पहा, अगदी बारीक मोती आहे आणि अगदी मी याच्यातून सहजच ओवला जात आहे. तर आता अशाच पद्धतीने फक्त एकाच बाजूने आपण आधी सर्व मोती ओवून घेऊयात. तर आता इथे बघू शकताय मी इथे बरेच मोती ओवून घेतलेले आहेत. तर आपल्याला जितके मोती ओवायचे आहेत तेवढे आपण ओवून घेऊ शकतो. व त्यानंतर काय करायचं, ही दोन टोके जर नको असतील तर कैचीने यांना कट करून टाकायचं, म्हणजे कापून टाकायचं. व यानंतर आता जे फूल बनवलेलं आहे त्याच्या जी कागदाची बाजू आहे त्यावरती थोडासा फेविकॉल लावायचा व जो धागा बनवलेला आहे तो असा मध्यभागी यावरती ठेवून द्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने हा धागा यावरती चिटकवून घ्यायचा व पुन्हा यावरती एक गोल आकाराचा कागद कापून यावरती चिटकवून द्यायचा, म्हणजे अगदी छानच तयार होतं, म्हणजे धागा अजिबात यातून निघणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने याला अगदी व्यवस्थित चिटकवून घ्यायचं व त्यानंतर फक्त एक साधारण 5 मिनिटासाठी हे बाजूला असंच ठेवून द्यायचं, म्हणजे लावलेला जो फेविकॉल आहे तो अगदी व्यवस्थित सुकला जाईल व हे सर्व अगदी छान चिटकून राहील. तर एक थोड्या वेळाने आपण इथे बघू शकतोय आपली राखी इथे अगदी छान अशी तयार झालेली आहे. हे सर्व चिकटलं गेलेलं आहे आणि बघू शकताय, दिसते ना, अगदी सुंदर अशी राखी इथे तयार आहे. तर फक्त एक दोऱ्यापासून आपण ही राखी बनवलेली आहे आणि कोणाला पटणारही नाही की ही राखी आपण दोऱ्यापासून बनवलेली आहे. तर इतकी सोपी, सुंदर आणि आकर्षक राखी सर्व भावांना अगदी नक्कीच आवडेल. आणि इथे मी आता माझ्याच हातावरती धरून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की आपली राखी किती सुंदर व आकर्षक दिसते. दिसते ना? मला कमेंट करून आवर्जून सांगा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.